Yogiraj Bhakti या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. वृषभ राशीचे 2025 मधील आपण संपूर्ण भविष्य पाहून घेणार आहोत. वृषभ राशीसाठी 2025 हे वर्ष स्थैर्य, समृद्धी आणि नवीन संधीचे आहे. तुमचे आयुष्य अनेक क्षेत्रांमध्ये प्रगती आणि समाधानाचे परिणाम दाखवेल. ग्रहांची स्थिती काही महत्त्वाचे बदल घडवून आणेल, ज्यामुळे तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळेल. हे वर्ष मेहनती आणि संयमाने मोठे यश मिळवण्यासाठी प्रेरित करेल. व्यवसाय आणि करिअर यासाठी हे वर्ष वृषभ राशीच्या लोकांसाठी कसं आहे पाहून घेऊयात. वृषभ राशीच्या जातकांसाठी 2025 हे करिअरच्या दृष्टीने शुभ असेल. तुम्हाला नोकरीत प्रगतीची नवी दारे उघडण्याची संधी मिळेल. वर्षाच्या पहिल्या 6 माहीत गुरुची कृपा तुमच्या मेहनतीला योग्य फळ देईल. नोकरी करणाऱ्यांसाठी नवीन जबाबदाऱ्या आणि पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. उच्च अधिकाऱ्यांकडून तुमच्या कामाचे कौतुक होईल. व्यावसायिकांसाठी नवीन प्रकल्प हाती घ्याल, ज्यामुळे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या लाभ होईल. नवीन भागीदारी करण्यास अनुकूल काळ आहे. मात्र जुलै ते सप्टेंबर दरम्यान शनीच्या प्रतिकूल प्रभावामुळे काही अडचणी येऊ शकतात. कामाच्या ठिकाणी राजकीय वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. संयम आणि सावधगिरीने काम केल्यास अडथळ्यांवर मात करू शकाल. वर्षाच्या शेवटच्या तिमाहीत कामाच्या ठिकाणी स्थैर्य येईल आणि तुम्ही नवीन संधीचा विचार करू शकाल. आर्थिक स्थिती कशी असेल आपण पाहून घेऊयात. आर्थिकदृष्ट्या हे वर्ष वृषभ राशीसाठी फायदेशीर ठरेल. उत्पन्न वाढ. जानेवारीपासूनच तुम्हाला आर्थिक फायदा होण्यास सुरुवात होईल. नवीन स्रोत उघडतील. मार्च ते जुलै हा कालावधी आर्थिक स्थिरतेसाठी अनुकूल आहे. गुंतवणूक. घर, जमीन किंवा शेअर्समध्ये गुंतवणूक करण्यासाठी वर्षाचे पहिले 8 महिने शुभ आहेत. सावधगिरी. ऑक्टोबरनंतर अनावश्यक खर्च होऊ शकतो, त्यामुळे या कालावधीत आर्थिक नियोजन काळजीपूर्वक करा. कर्ज घेणे शक्यतो टाळा. तुमच्यासाठी एक सल्ला आहे, दीर्घकालीन गुंतवणुकीचा विचार करा, कारण ती भविष्यात मोठा फायदा करून देईल. शिक्षण आणि विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष कसं असेल जाणून घेऊयात. विद्यार्थ्यांसाठी 2025 हे प्रगतीचे वर्ष आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. परदेशी शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना शुभ संधी मिळेल. मार्च नंतर अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे कठीण जाऊ शकते, त्यामुळे मेहनतीसोबतच शिस्त पाळावी लागेल. संशोधन आणि उच्च शिक्षणासाठी वर्ष चांगले आहे. शिक्षकांकडून आणि कुटुंबियांकडून तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवन. वृषभ राशीच्या जातकांसाठी प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवनासाठी हे वर्ष मिश्र परिणाम देणारे असेल. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील, विशेषतः जानेवारी ते जून या काळात. विवाहित लोकांसाठी वर्ष आनंददायी असेल, मात्र जुलै ते ऑक्टोबर दरम्यान नातेसंबंधांमध्ये काही मतभेद होऊ शकतात. ज्यांचे प्रेमसंबंध नवीन आहेत त्यांनी नात्यात पारदर्शकता ठेवावी. एप्रिलपासून नातेसंबंध अधिक मजबूत होतील.
कुटुंब आणि आरोग्य कसं असेल पाहून घेऊ. कुटुंबात आनंददायी वातावरण असेल. तुम्हाला कुटुंबियांचा पाठिंबा मिळेल. कुटुंबात एखादी शुभ घटना घडण्याची शक्यता आहे. घर खरेदी किंवा नव्या मालमत्तेसाठी योग्य काळ आहे. आरोग्य, शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगले राहील. मात्र जुलै ते सप्टेंबर या काळात थोडी काळजी घ्यावी लागेल. शनीच्या प्रभावामुळे जुने आजार डोकेवर काढू शकतात. नियमित योगा आणि ध्यान केल्याने आरोग्यात सुधारणा होईल. सावधगिरीचे मुद्दे काय आहेत जाणून घेऊ. आर्थिक व्यवहार करताना काळजी घ्या. नोकरी किंवा व्यवसाय कोणत्याही महत्त्वाच्या कागदपत्रांवर सह्या करताना योग्य तपास करा. जुलै सप्टेंबर या काळात वादविवाद टाळा. आरोग्याच्या बाबतीत लहान सहान समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. एकूणच निष्कर्ष काय तर चला पाहून घेऊ. 2025 वृषभ राशीसाठी प्रगती, स्थैर्य आणि आनंददायी घटना घेऊन येईल. करिअर आणि आर्थिक बाबतीत उत्तम परिणाम दिसतील. मेहनतीसोबतच योग्य नियोजन केल्यास तुम्हाला मोठे यश मिळेल. कुटुंब, प्रेमसंबंध आणि आरोग्य या क्षेत्रांमध्ये थोडी काळजी घेतल्यास वर्षाचे संपूर्ण लाभ मिळतील. एक महत्त्वाचा सल्ला आहे, धैर्य, संयम आणि शिस्त या गुणांच्या आधारे तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करू शकाल. श्री स्वामी समर्थ.